मांगूर कुन्नूर रस्त्यावरून वाहतूक सुरू. दूधगंगा पट्ट्यात व तळकोकणात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दूधगंगा नदीला महापूर आल्याने मांगूर कुन्नूर रस्त्यावर देखील दिनांक 20 रोजी पाणी आले होते. त्यामुळे तब्बल 4 दिवस हा आंतरराज्य मार्ग बंद होता. सोमवार दिनांक 25 रोजी सकाळी वाहतूक पूर्ववत सुरू झाली आहे. पावसाची दमदार हजेरी आणि काळूमाडी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग झाल्याने व पाणी पातळीत तब्बल 5 फुटांनी वाढ होऊन बुधवार दिनांक 20 रोजी सायंकाळी 5 वाजता मांगूर पुलावर पाणी आल्याने कुन्नूर मांगूर या आंतरराज्य रस्त्यावरील वाहतूक सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली होती. सलग 4 दिवस या भागातील विद्यार्थी, नागरिक व प्रवाशांना बेडख्याळ व कागल मार्गे निपाणीला जावावे लागले. तब्बल 5व्या दिवशी या मार्गावरील आंतरराज्य वाहतूक सुरू झाली आहे. अद्यापही दूधगंगेचे पाणी आजूबाजूच्या शेतीत शिरून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसत आहे. मांगूर कुन्नूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.